आगामी ख्रिसमस आणि सुट्ट्यांच्या पार्श्वभूमीवर प्रवाशांची होणारी अतिरिक्त गर्दी लक्षात घेता मध्य रेल्वेनं अनेक विशेष रेल्वे गाड्यांना मुदतवाढ देण्याचा निर्णय घेतला आहे. यामध्ये akola मार्गे धावणाऱ्या nagpur मडगाव द्विसाप्ताहिक एक्सप्रेससह 5 विशेष रेल्वे गाड्यांचा समावेश असल्यानं अकोलेकर प्रवाशांची सोय झाली आहे.
मध्य रेल्वेच्या भुसावळ विभाग रेल्वे प्रबंधक कार्यालयाकडून मिळालेल्या माहितीनुसार 30 डिसेंबरपर्यंत अधिसूचित असलेली 01139 nagpur मडगाव विशेष रेल्वे 30 मार्च 2024पर्यंत धावणार आहे. 30 डिसेंबरपर्यंत अधिसूचित असलेली 01140 मडगाव nagpur विशेष रेल्वेगाडी 31 मार्चपर्यंत धावणार आहे. या रेल्वे गाड्यांच्या अप आणि डाऊन मार्गावर एकूण 52 फेऱ्या वाढवण्यात आल्या आहेत. याशिवाय 01439 पुणे amaravati द्विसाप्ताहिक विशेष रेल्वेगाडी 31 मार्च 2024पर्यंत तर 01440 amaravati Pune विशेष 1 एप्रिल 2024पर्यंत धावणार आहे. या रेल्वे गाड्यांचाही अप आणि डाऊन मार्गावर एकूण 52 फेऱ्या वाढवण्यात आल्या आहेत. 02139 छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस nagpur विशेष रेल्वेगाडी आता 15 फेब्रुवारी 2024पर्यंत तर 02140 nagpur Chhatrapati Shivaji Maharaj terminus विशेष रेल्वेगाडी 17 फेब्रुवारी 2024पर्यंत धावणार आहे. या रेल्वेगाड्यांच्या अप आणि डाऊन मार्गावर एकूण 28 फेऱ्या वाढवण्यात आल्या आहेत.